जिंतूर शहरात 6 चोरट्यांच्या गँगीची धुमाकूळ. जिंतूर शहरात मागील काही दिवसापूर्वी चोरीच्या घटना ताज्या असतानाच पुन्हा दोन कॉलनीमध्ये 6 चोरट्यांची गँग बिनधास्त चोरीच्या उद्देशाने फिरत असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. परिणामी पोलिसांची भीती चोरट्यांना राहिली नसल्याने नागरिकात भीती व दहशतीचे वातावरण दिसून येत आहे. मागील काही दिवसापूर्वी जिंतूर शहरासह ग्रामीण भागात चोऱ्याचे सत्र वाढत चाललेले आहे. परिणामी पोलिसांकडून अद्यापही एकही चोरीच्या घटनेत तपासात कोणाला अटक झाली नसल्यामुळे चोरट्याचे मनोबल वाढत चाललेले दिसून येत आहे. याचाच परिणाम जिंतूर शहरात मंगळवारी रात्री 2 ते 3च्या सुमारास 6 अज्ञात चोरट्यांनी तोंडाला रुमाल बांधून शहरातील संभाजीनगर, गजानन नगर, आनंदनगर येथे एका ठिकाणी चोरी केली. परंतु या प्रकरणी जिंतूर पोलिसात गुन्हा नोंद झाला नसून काही ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला आहे. परिणामी चोरट्यांचे टोळके बिनधास्त रस्त्याने फिरत असल्याचे CCTV footage social मीडियावर व्हायरल झाले असून 6 चोरट्यांनी विविध भागात हातात शस्त्र घेऊन दिसत आहेत. त्यामुळे नागरिकात भीतीचे व दहशतीचे वातावरण पसरले आहे. म्हणून पोलीस प्रशासनाने अज्ञात चोरट्यांचा छडा लावावा व शहरात पोलिसांची गस्त वाढविण्यात यावी अशी मागणी शहरातील नागरिकांकडून जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.